नमस्कार, आज आपण एका अशा बंडाबद्दल बोलणार आहोत जे रस्त्यावर नाही तर आपल्या मनात होतं. या विश्लेषणाचं नाव आहे अनंदाचा विद्रोह. चला तर मग बघूया हे नेमकं आहे तरी काय.
कधी विचार केलाय की आनंद नेहमीच उद्यावर का ढकलला जातो? म्हणजे एकदा का हे झालं की मी सुखी, किंवा ते मिळालं की बस सगळं सेट, असे विचार आपल्या सगळ्यांच्याच डोक्यात येतात नाही का? पण तो उद्या, तो कधीच का येत नाही? या प्रश्नाच्या मुळाशी ना एक खूप मोठी सिस्टम दडलेली आहे.
खरं सांगायचं तर आपण सगळेच एका सिस्टमचे बळी आहोत. हो, एक अशी सिस्टम जी आपल्याला आजच्या क्षणात आनंदी राहूच देत नाही. आता ही सिस्टम म्हणजे काय? तर समाजाच्या अपेक्षा, टीव्हीवरच्या जाहिराती, लहानपणापासून आपल्यावर झालेले संस्कार, हे सगळं मिळून एक अशी मानसिक आणि सामाजिक रचना तयार झाली आहे जी आपल्या नकळत आपल्यावर राज्य करते.
बघा, जेव्हाही आपलं मन जरासं म्हणायला लागतं की वा, मी आनंदी आहे, तेव्हा ही सिस्टम लगेच मध्ये येते. थांब, अजून नाही, आधी ते टार्गेट पूर्ण कर, मग बघू. आणि हा सिलसिला, हा तर सतत सुरूच राहतो. डिग्री, मग जॉब, मग लग्न, मग घर. अरे देवा, ही लिस्ट कधी संपते तरी का?
आणि इथेच खरा मुद्दा आहे. जर आपला आनंद नेहमीच पुढच्या कोणत्या तरी अटीवर अवलंबून असेल ना, तर मग आपण आनंदी नाही, आपण ती अट पूर्ण करणारे गुलाम आहोत. विचार करा, आपण आनंदी होण्यासाठी जगतोय की फक्त अट पूर्ण करण्यासाठी?
बरं, पण जर ही सिस्टम आपल्याला आनंदी होऊच देत नसेल तर मग याचा फायदा कोणाला होतोय? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला एका अशा जगात घेऊन जातं जिथे आपल्या दुःखावरच नफ्याचं गणित चालतं. चला उलगडून बघूया हे ग्राहकवादाचं खोलवर पसरलेलं जाळं.
हे ऐकायला कदाचित विचित्र वाटेल, पण हेच खरं आहे. आपला अपूर्ण आनंद, आपलं असमाधान हीच मार्केटची सगळ्यात मोठी कमाई आहे. का? कारण जोपर्यंत कोणीतरी दुःखी किंवा असमाधानी आहे तोपर्यंतच तर ती व्यक्ती काहीतरी विकत घेत राहणार ना. विचार करा, गाडी बनवणारी कंपनी कधीच नाही म्हणणार की जुन्या गाडीतच खुश राहा.
इथे बघा, हे गणित अगदी स्पष्ट दिसतंय. बाजार वचन काय देतो? तात्पुरता आराम, झटपट समाधान. पण त्याचं खरं ध्येय काय आहे? सततची विक्री आणि कायमची असंतुष्टता. का? कारण एक समाधानी ग्राहक म्हणजे त्यांच्यासाठी एक ग्राहक कायमचा गेला.
आणि यामागचं जे सत्य आहे ना, ते आपल्याला समजून घ्यायलाच हवं. बाजार आपल्याला आनंद विकत नाही, तो दुःखातून सुटकेचा फक्त एक भ्रम विकतो. आणि गंमत बघा, हा भ्रम कधीच खरा होत नाही. एक वस्तू घेतली की लगेच दुसऱ्याची गरज तयार. हे एक कधीही न संपणारं चक्र आहे.
मग या अदृश्य जाळ्यातून बाहेर पडायचं कसं? कमाल म्हणजे याचं उत्तर बाहेर कुठेच नाहीये, ते आपल्या आत आहे. आणि हीच आहे ती आतली घोषणा, जो खरा विद्रोह आणि आत्मसाक्षात्काराचा मार्ग आहे.
बस, आता खूप झालं. आता वेळ आलीय या सिस्टीम विरुद्ध बंड करण्याची. पण हे बंड बाहेरचं नाही, हे पूर्णपणे आतलं आहे. आपल्याच विचारांचं, आपल्याच सवयींचं बंड.
या बंड्याची सुरुवात होते एका साध्या पण प्रचंड शक्तिशाली घोषणेने. जेव्हा आपण आपल्या मनाला आणि बाहेरच्या दबावाला ठामपणे सांगतो ना की मी तुझ्या नादी लागणार नाही, तेव्हा खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचा प्रवास सुरू होतो. यालाच म्हणतात विचारक्रांती. म्हणजे काय, तर बाहेरची परिस्थिती किंवा अनुभव बदलण्याऐवजी आपलं आतलं जग, आपले विचार, आपला दृष्टिकोन बदलायचा. खरा आनंद वस्तू मिळवण्यात नाहीये, तर आतल्या समाधानात आहे. हे एकदा का स्वीकारलं की झालं.
आणि हेच या बंडाचं सार आहे. खऱ्या आनंदाची घोषणा आतून होते, ती कोणावर अवलंबून नसते. या उलट बाजारातून विकत घेतलेला आनंद, तो तर बिल भरलं की संपला.
पण फक्त विचार करून तर काहीच बदलणार नाही, बरोबर? विचारांना कृतीची जोड द्यावीच लागते. म्हणूनच आता आपण वळूया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, विद्रोहाची कृती. बघूया हा संकल्प प्रत्यक्षात कसा उतरवायचा.
सगळ्यात आधी एक गोष्ट पक्की लक्षात ठेवली पाहिजे, आनंद म्हणजे काही बक्षीस नाहीये जे कोणीतरी आपल्याला देईल. आनंदी राहणं हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे, आपली संपत्ती आहे आणि त्यावर आपल्यालाच हक्क सांगावा लागेल.
आणि हा हक्क कसा मिळवायचा? त्यासाठी या तीन सोप्या गोष्टी करायच्या. एक, आनंदासाठी गरज नसलेल्या वस्तू विकत घेणं थांबवा. दोन, उद्याची चिंता सोडण्याऐवजी आत्ता ह्याच क्षणी आपल्याकडे जे काही आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, आनंदाला लावलेली प्रत्येक जरतरची अट तोडून टाका.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आनंदाचा हा विद्रोह ही आपली सगळ्यात मोठी आध्यात्मिक गुंतवणूक आहे. त्यावर आज याच क्षणी दावा करा आणि जगाला दाखवून द्या की आपलं सुख आणि समाधान विकायला ठेवलेलं नाहीये.
तर मग आता प्रश्न हा उडतो की आज याच क्षणी आपण हे बंड कसं सुरू करू शकतो? अशी कोणती पहिली अट आहे जी आपण आपल्या आनंदाच्या वाटेतून आज दूर करू शकतो?